नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख बातमीकडे वळूया. आजची मित्रांनो बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताची मोठी गुड न्यूज, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी देखील लाभ प्राप्त. या संदर्भामध्ये शीर्षक आहे, सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची आनंदाची बातमी, कुटुंब निवृत्ती वेतना घेणाऱ्यांना देखील प्राप्त होणार हा लाभ, नवे अपडेट आले समोर. चला तर पाहूया संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत महत्वाची ब्रेकिंग न्यूज. या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली. वाढीच्या संदर्भातील सरकारचा मोठा निर्णय. या निर्णयाच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे? शासन निर्णयात काय नमूद केले आहे? हा शासन निर्णय कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे? या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आलेली एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य विभागाने दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी एक शासन निर्णय आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार केंद्र शासनाने जुलै 2025 पासून लागू केलेली 3% महागाई भत्ता वाढ आता महाराष्ट्र राज्यातील सर्व निवृत्ती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील सर्व निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना 1 जुलै 2025 पासून वाढीव महागाई भत्ता मिळणार आहे. आणि म्हणजेच आधी जेवढा महागाई भत्ता मिळत होता त्यात आणखी 3 टक्क्याची अतिरिक्त वाढ करण्यात आली आहे. हा निर्णय केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणेच राज्यातील निवृत्त कर्मचाऱ्यांना समान लाभ देण्यासाठी घेण्यात आला आहे. या आदेशावर अवर सचिव अर्चना जगदीश तांबोरे यांची स्वाक्षरी केली असून शासनाने यास अधिकृत मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मासिक निवृत्ती वेतनात थेट फायदा होणार असून त्याचा आर्थिक दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी हा एक मोठा दिलासा ठरणारा निर्णय आहे. राज्य सरकारने वेळोवेळी निवृत्त कर्मचाऱ्यांचा हिताचा विचार करून असे निर्णय घेतले आहेत आणि हाही निर्णय त्याच परंपरेतील आहे. वाढीव रक्कम लवकरच त्यांच्या म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या खात्यात सरकारी योजनाच्या निर्णयाच्या अपडेटनुसार अपडेट जाणून घेतल्याप्रमाणे ती जमा होईल. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारकांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येईल. वाढीव रक्कम लवकरच सरकारी निर्णय आणि अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नेहमी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.